कुरडूची भाजी. तर पावसाळ्यामध्ये तुम्ही भाज्या खाल तर ह्या रानभाज्या खा, ह्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक आणि गुणधर्मी असते. तर ही कुरडूची भाजी आज कशी बनवणार? तर नमस्कार मंडळी,
Recipe with Vanita या चॅनेलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे.
तर आज मी बनवणार आहे कुरडूची भाजी. तर ही भाजी मी पहिले साफ करून घेतलेली आहे. आता मी ती दोन पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. भाजी कधी पण दोन पाण्यामध्ये धुवून घ्या, कारण भाजीमध्ये माती असते, मग ती भाजी खाताना आपल्याला कचकच करते, म्हणून भाजी आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही माझी स्वच्छ पाण्याने धुवून झालेली आहे. पाणी निथळून घ्यायचं सगळं आणि नंतर भाजी बारीक चिरून घ्यायची. भाजी बारीक चिरून झालेली आहे. आता इथे तेल घेतले, तेलामध्ये मी दोन कांदे घेतलेले आहेत. आता हे फ्राय करून झाले. मिरची घेतले, एक मिरची घेतले कारण मी मसाल्याचा वापर करणार आहे. हळद टाकले अर्धा चमच आणि मोठा अर्धा चमच लाल तिखट घातलेला आहे. आता भाजी टाकून घेते आणि मीठ टाकायचं चवीनुसार. आता हा मिक्स करून घ्यायची, छानपैकी मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला वाफ द्यायची आहे, एक दोन मिनिटाची वाफ देऊन झालेली आहे. वरून लसूण टाकायचं आहे बारीक चिरलेला. लसणाचा वापर मी जास्त केलेला आहे, लसणामुळे भाजीला वास छान येतो आणि खा-, खायला पण छान लागते. परत एकदा वाफ दिलेली आहे मी. वाफ देऊन झालेली आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. कुरडूची भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी? तर एकदा कुरडूची भाजी ही तुम्ही करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच पुढच्या छान छान व्हिडिओ बघत राहा.